आधार. ओल्या मातीला दिला आकार, धडपडता हाता तू दिला आधार. तू वाढविले, तू शिकविले, आभाळी उडाया पंख दिले. ओळखतो मन चेहरा बघून, सारे देतो ना मागूनही. कुशीत तुझ्या स्वर्ग माझा, दुनिया तू सारी माझी. हे बाबा, तुझ्या विना मला कोणी नाही. हे बाबा, तुझ्या विना मला कोणी नाही.
दादा, आतापर्यंत अनेक महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम केलेले आहे, मुंबईमध्ये पहिल्यांदा अशा कार्यक्रमासाठी तरुणांनी, होतकरू तरुणांनी हा पुढाकार घेतला आणि मीरा भाईंदरमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. काय वाटतं तुम्हाला?
आणि खूप अतिशय आनंद वाटतोय. आजपर्यंत मुंबईमध्ये मनोरंजनाचे कार्यक्रम प्रचंड झाले, पैठणी असो किंवा अनेक मनोरंजनाचे कार्यक्रम, आणि ते घ्यायलाही पाहिजेत, कारण मनोरंजन आपल्या आयुष्याचा स्थायी भाव आहे. पण मनोरंजनाच्या पलीकडे जाऊन कुठं तर परिवर्तन खूप काळाची गरज आहे. 21व्या शतकामध्ये जे करण्याचं धाडस आज या महेश आहे, अजय आहे, या दोन्ही लेकरांनी केलं. मीरा भाईंदरमध्ये मला कार्यक्रम घ्यायचा आहे, राहुल आणि आमचा अजय या दोघांनी केलं आणि खऱ्या अर्थानं असा कार्यक्रम घ्यायचा यांचा मला फोन आला. मी त्यांना अनेक वेळा प्रश्न विचारले, खूप फोन केले, खरंच घेणार आहात का, तर त्यांनी घेतला आणि आज खऱ्या अर्थानं माझ्यासमोर पूर्ण नाट्यगृह आज भरलेला होता. अनेक अडचणी त्यांना आल्या, अडचणीच्या पुढे जाऊन त्यांनी सगळ्यांना आणलं. एवढा सुंदर कार्यक्रम आज मी बघत होतो. खरोखर लेकरांच्यामध्ये, माता भगिनींच्यामध्ये परिवर्तन होत होतं आणि हे प्रत्येक शहरामध्ये होणं काळाची गरज आहे. या दोन युवकांनी जसा पुढाकार घेतला तसा कुठं तर पुढाकार घेतला पाहिजे आणि मनोरंजनाच्या पुढे जाऊन परिवर्तन होत चला आता माणूस घडवूया, आपल्यामधला माणूस कुठं जागा झाला पाहिजे. आई बापाला लेकरांनी आणि लेकरांना आई बापानं मिठी मारली पाहिजे, कारण एका मिठीत प्रचंड ताकद असते.
नाही, नक्कीच ह्या आधुनिकीच्या काळामध्ये, समाजाच्या काळामध्ये, समाज माध्यमांच्या काळामध्ये कुठेतरी आईवडिलांवरती प्रेम किंवा माणुसकी ही कुठेतरी संपत चालली आणि ह्या तुमच्या व्याख्यानाच्या मार्फत तुम्ही ह्या तरुणांना एक गोष्टी सांगता, त्या गोष्टी तुम्हाला जाणून देताय, त्याबद्दल आपण काय सांगता?
नाही नाही, म्हणजे आम्ही हे सांगतो त्यावेळेलाच मी सांगतो की हे एक वास्तव आहे. आणि मला कार्यक्रमानंतर माझ्या अंगावर आत्ताही काटे आले की कार्यक्रमानंतर मला खूप फोन येतात की सर मी आज जाऊन आईला मिठी मारले, आज जाऊन मी कालच माझ्याकडे एक मेसेजला एवढा मोठा लेख पडला की 4 महिने लेख ती बोलत नव्हती बापाशी, तर कार्यक्रमानंतर गेली आणि पहिल्यांदा बापाला मिठी मारली आणि त्यांचा मला फोन आला.
तर असे मी परिवर्तन बघत आहे, त्यामुळे मलाही ताकद येते. रात्रंदिवस मी फिरतोय, लोक म्हणतात तुम्ही थकत नाही का? का नाही थकणार, माणूस आहे. पण ज्यावेळेला असे फोन येतात, असे रिझल्ट येतात, एका आईचा फोन येतो, लेकरांनी मिठी मारली हो, तुम्ही काय बोलला तो, किंवा एखाद्या सुनाचा फोन येतो, सासूने मला आज मिठी मारली. तर अशा खूप काही सकारात्मक गोष्टी घडत आहेत आणि ह्या सगळ्या लेकरांच्यामुळं. म्हणजे मी यांना खूप ओरडतो, मारतो, यांना शिव्या घालतो, तू काय सगळं मी बडबडतो, साऊंडवाल्यांना मी बडबडतो, तुम्ही बघितलं असाल. पण त्यांच्यावर माझं आणि माझ्यावर त्यांचं खूप प्रेम आहे, कारण या सगळ्यांच्यामुळं हा माणूस आता जागा होतोय. खूप सुंदर परिवर्तन आहे आणि करत राहणार आहे मी.
नाही, नक्कीच मीरा भाईंदर शहर हे साहित्यिकांचं शहर म्हटलं जातं, सांस्कृतिक शहर म्हटलं जातं. आज पहिल्यांदा फेरी झाली, पुन्हा एकदा जर मीरा भाईंदरमध्ये येण्याची संधी मिळाली तर याल काय?
नाही नाही, संधी नाही, लाख टक्के येणार आहे, यावंच लागणार आहे. हे नाट्यगृह तर हाऊसफुल होईलच, पण मैदानामध्ये मला कार्यक्रम घ्यायचा आहे. 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी, आई बाप, सासवा, सुना, माझे ज्येष्ठ नागरिक सगळ्यांनी, आणि तिथं सगळ्यांनी बापाला भेटायचं आहे, सगळ्यांनी आईला भेटायचं आहे आणि सगळ्यांनी या राष्ट्राला, धर्माला, आपल्या मातीला भेटायचं आहे. छत्रपतींची संभाजी राजांना मिठी होती आग्र्यामध्ये, शंभूराजे आम्ही तुम्हाला इथं ठेवून जातोय, आम्ही स्वराज्याकडे महाराष्ट्राच्या मातीत जातोय, लवकरच तुम्हाला घेऊन येऊ. त्यावेळेला एकटं लेकरू 8 वर्षाचं तिथं राहिलं, शत्रूच्या मातीमध्ये राहिलं एका मिठीमुळे. ती मिठीत प्रचंड ताकद आहे. ही मिठी आपण आपल्या राष्ट्रातल्या प्रत्येक लेकरांना, आणि असे वाघ आहेत ना, ही सगळी पोरं म्हणजे हे दोघं पुढे आहेत, यांच्या पाठीमागं अजून असंख्य लेकरं यांचे सहकार्य आहेत. खूप छान काम होणार.
नाही, नक्कीच. आता तर तुम्ही परमार्थी गोष्ट सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा दाखला दिला. मला एकच गोष्ट सांग की संत ज्ञानेश्वरांची पण जी भावंड होती आई वडिलांशिवाय त्यांना जे खूप हाल अपेक्षा झाले. म्हणजे संत ज्ञानाचं सगळ्यात म्हणतात की ज्ञानी पुरुष तो होता, पण आई वडिलांशिवाय तोही वंचित होता, तोही दुःखित होता. आणि आजच्या आई वडिलांना जे आपण बोलतो की बाबा धकाधकीच्या जीवनामध्ये आई वडील दोघंही कामाला जातात, मुलांना त्यांची गरज कळत नाही, उलट आई वडिलांना पण कधी कधी त्याची गरज कळत नाही, त्यांना कोणा काय संदेश द्याल?
नाही, त्या लोकांना एकच संदेश देतोय. पुन्हा मी म्हणालो ना, पहिल्यांदा एवढी सुंदर तू मला प्रश्न विचारतोयस लेकरा. खरोखर आई बाप नव्हते माझ्या ज्ञानोबा माऊलीने, म्हणजे माझी मुक्ताई त्यांची आई झाली आणि तिच्या माध्यमातून तिनं कला, दरवाजा उघड रे बाळा, तुझा असा अपमान लाखो वेळ होणार आहे. ही वाक्य एका बहिणीची नव्हती, तर त्या बहिणीमध्ये एक आई तयार झाली आणि त्या माऊलीनं सगळ्या आपल्या लेकरांना असं मिठीत घेतलं. सगळ्या एकमेका भावंडांनी एकमेकाचे आईबाप झाले आणि त्या मिठीने घडवला महाराष्ट्र. कळस ज्ञानोबा माऊली पाया आणि माझे तुकोबाराया कळस ठरले. हा, आणि तुकोबारायाने सांगितलं, अंतरीची ज्योती प्रकाशली दीप्ती, मुळींची जे होती आच्छा दिली, ते तिचा आनंद ब्रह्मांडीनं माये. अंतरीची ज्योत, अंतरीची ज्योत तीच जागी झाली पाहिजे. आणि हेच बुद्धांनी सांगितलं, आत्त दीपो भव.
हा, तर तो दीप आणि त्याच्यासाठीच आपण पळतोय. खूप आनंद आहे, खूप मंगल आहे, सब मंगल आहे, सब आनंद आहे. आणि ट्रोलर्स लोकांना मी सांगतोय, तुमच्याशिवाय आम्ही चालू शकत नाही. खूप ट्रोल करा चाले हो तुम्ही.
सध्याच्या धकाधकी जीवनामध्ये शिवसेना आता ह्याच्यामध्ये विकासामध्ये तर पुढे आहेच, पण ही जी शिवसेना नवीन जी खंबीर नवीन फळी जी आहे कुठेतरी व्याख्यान कीर्तनाकडे पाठ फिरवणारी मुलं आज व्याख्यानं ठेवायची कामाला लागेल, त्याबद्दल काय बोला?
बघा, ही शाखाप्रमुख दोन्ही राहुल आणि माझा अजय हे आदरणीय आमच्या महाराष्ट्राचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांनी जो मार्ग दाखवलेला आहे की विकास होत राहतो, परंतु जोपर्यंत आपला समाज सुसंस्कृत होत नाही, शिक्षणाकडे वळत नाही, तोपर्यंत पुढची पिढीला आपण देणार काय? प्रताप सरनाईकांच्या माध्यमातून मग ते ट्रॅफिक पार्क असेल, लहान मुलांसाठी एक प्रकारचं चिल्ड्रन झोन असेल किंवा काल परवा मोठ्या प्रमाणात उपलब्ध झालेलं UPSC, MPSC, IFC, IAS, IPS, IFS या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एक खुलं रंगमंच असेल अभ्यास करून पुढे अधिकारी बनण्यासाठी. मग अशाच शिक्षणाला वाव देणाऱ्या आमदारांच्या पावलावर पाऊल ठेवून माझे अजय, माझे राहुल त्यांनी आज आई वडील यांचं महत्त्व या तरुण पिढीमध्ये रुजावं आणि हे जे काही कालबाह्य हल्ली विचार होत चालले, आपली जी जुनी संस्कृती होती, या माझी परंपरा आई वडिलांमध्ये पाहायचो, पूजा करायचो, ते कुठेतरी पावत चाललं होतं. तो धागा नाडी पकडून त्यांनी आज आमचे महाराष्ट्रातले प्रख्यात वक्ते आदरणीय प्राध्यापक वसंत सरांना या ठिकाणी आमंत्रित केलं आणि वसंत सरांनी त्या प्रवचनाच्या माध्यमातून, त्या प्रबोधनाच्या माध्यमातून अतिशय प्रत्येक खुर्ची ही आज मध्ये अश्रू आणण्यासाठी भाग पडली. एक जाणीव करून दिली की आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये आईवडिलांचं महत्त्व किती आहे, त्यांची काय पुण्याई आहे आणि त्यांच्यामुळे आपण आहोत, आपण जपलं पाहिजे, त्यांचं संवर्धन केलं पाहिजे. ही भूमिका आज या ठिकाणी या हॉलमध्ये झालेली आहे. खरंच कौतुक या दोन्ही युवा शाखा प्रमुखांचं. एक वेगळं वळण, एक वेगळी दिशा आज ते शिवसेनेला मीरा भाईंदर शहरात देत आहेत.
नाही, नक्कीच. मी आतापर्यंत लता मंगेशकर हे नाट्यगृह नेत्यांमुळे भरलेलं बघितलं, पण पहिल्यांदा कार्यकर्त्यांमुळे भरतं आलं, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, राजकारणामध्ये अनेक गोष्टी होत राहतात. राजकारण या ठिकाणीही झालं. काल संध्याकाळी 4पर्यंत ज्या सगळ्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्यासाठी खंबीरपणे पाठिंबा जाहीर झाला होता, अचानक तो कुठेतरी गायब झाला. काय झालं, कसं झालं माहिती नाही. पण या दोन्ही मुलांनी एक गोष्ट ठरवली की आपला कार्यक्रम ठरला आहे आणि हे लता मंगेशकरचं नाट्यगृह हे आपण भरायचं यथाशक्ती. अगदी खाजगी गाड्या असतील, बसेस असतील, सर्व त्यांनी पणाला लावलं, मित्र यांच्या कामाला लागले आणि मग राजकारणापलीकडे आपले पर्सनल कॉन्टॅक्ट्स, आपले व्यक्तिगत संबंध जे काय आपण कमवलंय समाजकार्य करता करता शिवसेनेच्या माध्यमातून जी एक मैत्रीपूर्वक वातावरण आणि माणसं आपण जी कमवली आहे ती आज सगळी मित्र एक स्वयंसेवक म्हणून, व्हॉलेंटियर म्हणून कामाला लागले. त्यात मीही एक व्हॉलेंटियर आज होतो आणि आम्ही ठरवलं की नाही, भरायचं म्हणजे भरायचं. आणि अतिशय आनंद होतो आणि गर्व होतो हे सांगताना की आज हे नाट्यगृह भरून बाल्कनीपर्यंत माणसं आणि पालक आणि विद्यार्थी बसले होते. अतिशय सुंदर अशा भरगच्च अशा या हॉलमध्ये एक सुंदर कार्यक्रम आज पार पडला. याची देही याची डोळा, सर्वांनी त्याचा आनंद घेतला आणि तुम्ही स्वतः त्याचे साक्षीदार आहात. अजून काय बोला?
नाही, नक्कीच राहुल, मला एक गोष्ट सांगायची आहे की आतापर्यंत कार्यक्रम तर एवढे मोठे होतात, पण कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यापासून खूप मेहनत लागते. ती मेहनत तुमची काल रात्रीपासून आम्ही स्वतः बघितली. काय सांगशील आजच्या कार्यक्रमाबद्दल?
सर्वात आधी तर आपले महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आणि धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आपले ओला माजिवड्याचे आमदार प्रताप सरनाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले डॅशिंग विधानसभा प्रमुख सचिन मांजरेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे जे व्याख्यानचा कार्यक्रम ठेवलेला, आपले डॉक्टर Vasant Hankare सर यांचं व्याख्यान जगभरामध्ये महाराष्ट्र हॉलमध्ये प्रसिद्ध आहे आणि ते व्याख्यान जेव्हा करतात तेव्हा ते मुलं घडवण्याचं काम करतात. जे वाईट व्यसन लागते पोरांना, या वाईट दिशेला पोरं जातात, या पोरं काही पोरी काही चुकीची घटना घडवतात, तर त्याला मार्ग लावायला त्याला एक मोटिवेशन म्हणून वसंत सर येऊन इथे व्याख्यान करतात आणि त्यांना एक चांगल्या दिशेने नेतात. आज तुम्ही बघितलं असेल की इथे पूर्ण हॉल भरलेला, इथे खाली पण लोक बसलेली मांडी घालून, एवढ्या मोठ्या संख्येने इथे हॉल भरलेला आणि माझे सहकारी शाखा प्रमुख अजय साल्वे देखील सोबतच होते आणि आपले सचिन मांजरेकर सर देखील होते. पण याच्यामधून इथे जे लोकसंख्या आहे, विद्यार्थी आलेले, पालकवर्ग आलेले, ज्येष्ठ नागरिक आलेले, त्या ज्येष्ठ नागरिक आणि पालकवर्ग आणि स्टुडंट याच्यामधले 1000 लोकांमधले तरी 100, मिनिमम 100 लोकांनी तरी याचा मनापासून ध्यास केला आणि घरी जाऊन ते नक्कीच आई वडिलांना आपल्या मिठी मारतील आणि हे कीर्तन ऐकून आणि हे व्याख्यान ऐकून त्यांचं मन परिवर्तन होऊन कुठेतरी ते चांगल्या दिशेने जातील, हे आम्हाला अभिमानाने आम्हाला वाटते, हे नक्की घडेल. कारण आजचं कीर्तन ऐकून देखील प्रत्येकाच्या डोळ्यावर फक्त अश्रू आणि अश्रू होते आणि हे व्याख्यान ऐकायला मन भरून आलं आणि तुम्ही खूप कार्य केलं या कार्यक्रमाला आणि पूर्ण शिवसेना पदाधिकाऱ्याची बॉडी देखील इथे उपस्थित होते. आपले शहर समूह असो, आपलं उपजिल्हा असो या उपशहर असो, अनेक असे शिवसेना बॉडी इथे उपस्थित होते. आणि मी पुन्हा एकदा Vasant Hankare सरांचे देखील धन्यवाद बोलेन की तुम्ही एवढ्या मीरा भाईंदरमधून, साताऱ्यावरून मीरा भाईंदरमध्ये आलं, एवढा मोठा प्रवास केला आणि इथे अनेक विद्यार्थ्यांना ज्ञान दिलं आणि नक्कीच ते चांगल्या वाटेला जातील सर. धन्यवाद.
नाही, नक्कीच अजयजी, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. हे स्वप्न होतं एक 6 महिन्यापूर्वी पाहिलेलं, आज स्वप्न साकारलेलं आहे, स्वप्न पूर्णत्वास झालेलं आहे. काय सांगाल?
आदरणीय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांच्या आशीर्वादमध्ये या ठिकाणी जे लता मंगेशकर हॉल त्यांनी दिला, असा कार्यक्रम व्हायला पाहिजे की लोकांनी आतापर्यंत कोणी केलं नव्हतं. आणि आज खरंच लोकांच्या मनातसुद्धा आज मला रडायला येते का की हा कार्यक्रम एवढा सुंदर झाला. हे 2 महिन्यापासून मी कुठलेही कार्यक्रम करत नव्हतो. मला हा फक्त पूर्ण मीरा भाईंदरसाठी नाही तर महाराष्ट्रासाठी हा कार्यक्रम करायचा होता इथे लता मंगेशकर हॉलमध्ये. आणि सोन्याची संधी दिली होती सरनाईक साहेबांनी आणि संधीचा आज कार्यक्रम खूप सुंदर केला आम्ही या ठिकाणी. आमच्या मनात असं आहे की मीरा भाईंदरात सरनाईक साहेब चांगली चांगली कामं करत असतात, पण आम्हाला असं वाटलं की आम्ही 2 मुलांनी काहीतरी काम हे केलं पाहिजे, म्हणून आईवडिलांसाठी काहीतरी चांगला निरोप जायला पाहिजे आणि तरुण मुलं जे व्यसनात जात आहेत ते कुठेतरी सुधारतील त्या गोष्टी.